मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील कुळकजाई शेडगेवाडी रस्त्यावर मध्यरात्री एका इसमाचा निर्घृण खून करून मृतदेह झुडपात टाकण्यात आलाय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून गावात भीतीचे वातावरण पसरलंय. मिळालेल्या माहितीनुसार कुळकजाई गावापासून शेडगावडी रस्त्याकडे जाणाऱ्या महारकी शिवारामध्ये आज दुपारी काही गावकऱ्यांना झुडपात एक मृतदेह आढळून आला. मृतदेह निर्वस्त्र अवस्थेत असून तोंड जमिनीच्या दिशेने असल्याने ओळख पटवणे सुरुवातीला कठीण झाले. घटनास्थळाची माहिती समजताच गावात बातमी पसरली आणि बघ्यांची मोठी गर्दी झाली. काही वेळानंतर पोलिसांनी मृताची ओळख पटवली असता तो रमेश इंगळे वय 53 असल्याचं निष्पन्न झालं. प्राथमिक तपासात समोर आले आहे की रमेश इंगळे हे काही कामानिमित्त कुळकजाई गावात आले होते. रात्री उशिरा काम आटोपून ते घराच्या दिशेने निघाले होते. मात्र ते घरी न परतल्याने कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली. अखेर आज दुपारी शेडगावडी रस्त्यालगतच्या झुडपात त्यांचा मृतदेह आढळला. या घटनेची माहिती मिळताच दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे आणि त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली असून पंचनामा करून पुढील तपास सुरू आहे. या खुनामागचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पोलीस सर्व कोणातून तपास करतायत. या घटनेमुळे परिसरात भीती आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.